वकिलीच्या माध्यमातून नाशिक विभागासह राज्यातील हजारो शिक्षकांना न्याय मिळवून देणारे ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांना नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून उमेदवारी मिळू शकते, अशी राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा आहे. ॲडव्होकेट भावसार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे उमेदवारी मागितली असल्याचे बोलले जात आहे. शिक्षकांना न्याय मिळवून देण्यासाठी विधान परिषदेमध्ये शिक्षकांचे प्रतिनिधित्व करण्याची इच्छा व्यक्त करत ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांनी याआधीच नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातून आपली उमेदवारी जाहीर केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी मिळावी यासाठी त्यांचे जोरदार प्रयत्न सुरू आहे. गेल्या महिन्यात त्यांनी मंत्री छगन भुजबळ यांची भेट घेऊन उमेदवारीबाबत चर्चा केली होती. तसेच 2 दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि ज्येष्ठ नेते सुनील तटकरे यांचीही त्यांनी भेट घेतली होती. ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांनी आतापर्यंत शिक्षकांसाठी केलेल्या कार्याची दखल घेत पक्षश्रेष्ठींनी त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे ॲडव्होकेट भावसार यांची राष्ट्रवादीतर्फे उमेदवारी मिळेल असे मानले जात आहे. ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांचे सुपुत्र सारांश भावसार हे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष म्हणून यशस्वीरित्या राज्यात काम करीत आहे. त्यामुळे ॲडव्होकेट भावसार यांना राष्ट्रवादीची उमेदवारी मिळण्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो, अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.